आपण जिंती येथे आता विधानसभेच्या होणाऱ्या मतदानाबाबत आपण जिंती येथे श्रीमंत नितीनराजे भोसले यांच्याशी या मतदानाबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जिंती गावामध्ये कसं मतदान होईल किंवा कुणाला मतदान आहे याबद्दल आपण काय सांगाल?
जिंती गावामध्ये आता या आमदारकीला सफरचंदाला सर्वात अधिक मतदान होईल. त्याचं कारण असं, जिंती ग्रामपंचायतीला जलजीवन मिशन आणि मुस्लिम स्मशानभूमीसाठी कंपाऊंड वॉल, कॉन्क्रिटीकरण, गटार या सगळ्या गोष्टींसाठी निधी मामांनी दिलेला आहे आणि त्यामुळं हा जो निधी आहे हा निधी ग्रामपंचायतीने मागितला असेल नसेल माहिती नाही, पण हा निधी मामांकडून या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे. त्याची कोणी पोचपावती जरी नाही दिली तरी हे सगळं कागदोपत्री आम्ही दाखवून दिलेलं आहे सगळीकडे. आणि त्यामुळं जिंतीची जे सर्वसामान्य जनता आहे ही सर्वसामान्य जनता या गोष्टीला जागरूक राहून ही परतफेड म्हणून संजय मामांना सफरचंद या चिन्हावरती मतं देऊन हे भरघोस मतांनी जिंतीमधून लीड देतील अशी मी आशा व्यक्त करतो.
जिंती ग्रामस्थ कुठल्या प्रलोभनाला बळी पडून मतदान तर करणार नाहीत ना, याबद्दल काय सांगाल?
हे बघा, प्रलोभनं वेगळे वेगळी येतील, पण जिंती ग्रामपंचायतमध्ये जनतेला तर सगळं माहितीच आहे. ग्रामपंचायत कशी चालली, ग्रामपंचायतमध्ये कसे कारभार झाले, मध्ये मी ग्रामसभेमध्ये या सगळ्या गोष्टींचे सगळे पोल उघडे केल्यानंतर चार लोकच कसे श्रीमंत होतात आणि गोरगरीब जनता कशी गरीब राहते हे जनतेला चांगलं ठाऊक आहे. त्यामुळं कोणी आता चिरीमिरी वाटायला आलं तरी जनता त्यांना हेच प्रश्न विचारणार आहे की तुम्ही अचानकच सगळे श्रीमंत होता आणि आम्ही तसेच कसे काय राहतो, हा प्रश्न जनता नक्कीच त्यांना विचारणार आहे. त्यामुळं मला विश्वास आहे की जरी चिरीमिरी कोणी काय देण्याचा प्रयत्न करून ह्यांची मतं काढून घेण्याचा प्रयत्न केला तरी ही जनता ह्या असल्या प्रलोभनाला बळी पडणार नाही असा माझा विश्वास आहे.
जिंती गावात विशेषतः कोर्टी गटात मामांचा कितीचा लीड असेल असं तुम्हाला वाटतं?
बघा, आता जे कोर्टी गटामध्ये पूर्वी पाटील गटाला लीड होता, पण आता ह्या पंचवर्षात आता मला मामांची कामं ज्या पद्धतीने या पंचकृषीमध्ये झालेली आहेत हे सर्व कामं पाहता आता हा लीड काय त्यांना ती या पश्चिम भागातून मिळणार नाही असा माझा विश्वास आहे. कारण मी या पूर्ण पश्चिम भागात प्रचार फेऱ्या घेतलेल्या आहेत, फिरलेलो आहे आणि त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की कोर्टी गटामध्ये सुद्धा मामा लीडवरती असतील.
धन्यवाद.